इथे मी 1 किलो मटण घेतलं आहे. अद्रक, लसूण, टमाटे, कोथिंबीर, लाल मिरच्या, धने, कांदा आणि 1 तास भिजत घातलेले खोबरं, काजू आणि तीळ. मटण स्वच्छ धुवून घेऊन त्याला वाफून घ्यायचं. नंतर एका टोपामध्ये तेल टाकायचं आहे. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. इथे आपले बारीक केलेले पेस्ट आहेत. कांदा छान गरम होऊ द्यायचा आहे. नंतर अद्रक, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट तेलात छान फ्राय करायची. नंतर लाल तिखट थोडं कमी घ्यायचं किंवा मसाल्यात आपण ऑलरेडी लाल मिरच्या घेतल्या आहेत. हळद, चवीपुरतं मीठ, नंतर आपलं लाल मिरच्या, कांदा, धने आणि भिजत घातलेले काजू, खोबरं आणि तीळ. थोडा प्रवीण मसाला, मसाला छान तेलात परतून घ्यायचा. नंतर एक झाकण ठेवून त्याला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं. इथे आपलं तेल सुटलेलं आहे. आता यात आपल्याला वाफवलेलं मटण टाकायचं आहे. तुम्हाला हवं तितकं ग्रेव्हीचं प्रमाण ठेवून पाणी ॲड करायचं आहे आणि एक उकळी येईपर्यंत शिजवायचे. आपली मटणाची भाजी तयार आहे. हिरवी कोथिंबीर घालून सर्व करायला तयार आहे.